माथेरान येथील वीज समस्या आणि खंडित वीज या विरोधात महावितरण विरोधात उद्या एक ऑगस्ट रोजी होणारे उपोषण स्थगित करण्यात आले आहे. माथेरानसाठी अनेक महत्त्वाचे प्रकल्प मंजूर झाले असल्याने माथेरान निसर्ग पर्यटन संस्थेने जाहीर केलेले उपोषण स्थगित करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष संतोष कदम यांनी जाहीर केले आहे. माथेरान येथील कर्मचारी व अधिकारी वर्ग दिवस रात्र वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी कार्यतत्पर असतील असे आश्वासन देण्यात आले आहे. तसंच सदर वीज पुरवठा सुरळीत व सुस्थितीत ठेवण्याच्या हेतूने माथेरान विभागाची आर डी एस स्कीम योजनेमार्फत नवीन विद्युत रोहित्र बसवणं, वाढीव क्षमतेचे विद्युत रोहित्रे बदलणे तसेच नादुरुस्त केबल बदलणे इत्यादी कामे नियोजित आहेत.
दिनांक की जो माथेरानचा जो प्रामुख्याने विषय होता तो विषय आजचा नव्हता, तो अनेक काळापासून विषय इथं तो प्रलंबित प- प- प्रलंबित र- राहिला होता. त्या त्या अनु त्या अनुषंगाने निसर्ग प- पर्यटन स्थळ या माध्यमातून मी महावितरणला वीस दिवसाचा अल्टिमेट दिला होता. तर त्या काळामध्ये बऱ्याचशा स स- स- समस्या यांनी दूर करण्याचा प्रयत्न प- प- प्रयत्न केलेला आहे. व आता जे जे अ, एक तारखेला आमचं उपोषण होतं, त्या उपोषणाच्या ज्या सर्व मागण्या जवळजवळ अ, पा पा पाटील साहेब व अ, तुर्के साहेबांनी मार्गी अ, लावल्या देखील आहेत व पुढे ज्या आहेत त्या लावण्याची मला त्यांनी ग्वाही दिली, त्यामुळे मी हे उपोषण स्थगित करत आहे.
Bureau report, Karjat live.